बोलू नका.
हां तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अस्वलांबा तालुका परळी वैजनाथ जिल्हा बीड या वतीने परिपाठामध्ये एक छोटी नाटिका सादर करत आहोत. नाटिकेचं नाव आहे मले बाजारला जायचं नाही. तर काही स्त्रिया आणि पुरुष बाजारला जात आहेत आणि एक स्त्री आपल्या दारामध्ये बसलेली आहे. तर ती स्त्री आणि त्या पुरुष आणि स्त्रियामध्ये झालेलं संभाषण आपण ऐकणार आहोत. नाटकाचं नाव आहे मले बाजारला जायचं नाही. ठीक आहे? क्लॅप दो.
मले बाजारला जायचं नाही मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई का ग बाई का ग बाई?
नग बाई नग बाई नग बाई.
का बरं जायचं नाही बाजारला? कारण काय ते सांगशील की नाही?
अव बाजाराला जायचं आणि कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची? कशा कशाची?
अव मंडळी डाळ तांदूळ आणि भाजीपाला साबण कपडे चपला काय बाय लागते आपल्या संसाराला?
मग ते समज घेऊन ये की त्यात अवघड काय?
अरे आणू कशात ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरी बॅग मध्येच देतात की.
तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय कसा काय कसा काय?
कॅरी बॅग भरून आणावी वस्तू वतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी म्हणजे झालं.
त्या समध्या कॅरी बॅगा गटारीत अडकतात नाल्या तुडुंब भरतात आणि सांडपाणी येत रस्त्यात. काय सांगताय काय बाई? मग ध्यानात येतं की नाही? म्हणून म्हणते मले बाजारला जायचं नाही मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई का ग बाई का ग बाई?
अव माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अव माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केलं तू औषध पाणी?
तेच तर सांगते मी ध्यानात येतं की नाही? तिनं प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगा चाऱ्यागत चघळल्या आणि तिच्या पोटात गेल्या. तिचं मरण ओढावलं आणि ती मरून गेली. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं. त्या लेकराचं दुधापायी आडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लॅस्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढवतंय मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजारला जायचं नाही मले बाजारला जायचं नाही.
अव सरकारने केला आदेश प्लॅस्टिक नका वापरू हेच त्यातलं विशेष. सजीवांना वाचू हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बाजार नाही.
सांग रे बाबा सांग मला आठवत नाही. पेपरात आलंय तरी काय?
त्या समिंदर किनाऱ्यावर त्या समिंदर किनाऱ्यावर.
काय झालंय त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समिंदर किनाऱ्यावर मरून पडली तू बिचारी दोन हजार कासव. त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतात माझ्या अस्व.
अरे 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 वाईट वा- फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विखळ्यातून जलशुद्धीकरण नाही वाचलं नाही वाचलं.
आणखी एवढंच नाही.
आणखी काय ते आखरीत घडलंय तरी काय?
प्लॅस्टिक वापरू नका सरकारने केलाय कायदा. प्लॅस्टिक वापरू नका सरकारने केलाय कायदा. सजीवांच्या जगण्याचा केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण और पोरबाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत हाय.
कशी काय कशी काय?
जमीन नांगरली प्लॅस्टिकची जाळी वरती आली. पीक येईल कसं? कशी मिळतील खंडीभर कणस?
यापेक्षा म्या सांगतो तसं कर. समजा लोकांना उपदेश कर.
त्यो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची प्लास्टिक पिशवी नको काळजी घे वसुंधरेची. आता तरी बाजारला जाशील की नाही?
होय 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 पण मी प्लॅस्टिकची थैली हातात धरणार नाही. मले बाजारला जायचं हाय मले बाजारला जायचं बाई.
चला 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 बाजारला चला कापडाची थैली घेऊन बाजारला चला.